कृष्णा व्हॅली चेंबरमध्ये रंगणार पुढील दिशा ठरवणारा महाअजेंडा. कृष्णा व्हॅली चेंबरची सध्या जिल्ह्यातील उद्योजकांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. कृष्णा व्हॅली चेंबरचे सन 1992 पासून म्हणजे स्थापनेपासूनचे सर्व बदल ठराव रद्द केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वीच उद्योजकांच्या विरोधी गटानं कृष्णा व्हॅली चेंबरच्या सभागृहात सभा आयोजित केली होती. या सभेतही या ठराव रद्दबाबत बरीच चर्चा झाली. त्यानंतर आता उद्या शुक्रवार दिनांक 9 मे रोजी कृष्णा व्हॅली चेंबरच्या सभागृहात पुन्हा संचालक मंडळानं सभेचं आयोजन केलं आहे. या सभेतही सांगलीच्या धर्मादाय आयुक्तानं सन 1992 पासूनचे ठराव रद्द केल्यानं याबाबतची पुढील दिशा ठरवण्यासाठी या सभेत चर्चा, विचार विनिमय, शंका निरसन अशा बाबींचा उहापोह केला जाणार आहे. दरम्यान उद्योजकांच्या विरोधी गटानं 3 मे रोजी घेतलेल्या सभेत शुक्रवार दिनांक 9 मे रोजीच्या सभेलाही उपस्थिती दर्शवण्याची तयारी केली आहे. परंतु या सभेला कितपत विरोधी गट उपस्थित राहतील हे मात्र अद्याप गुलदस्त्यातच आहे. उद्योजकांच्या विरोधी गटाच्या 3 तारखेच्या सभेत विरोधी गटाचे वकील ND माळी यांनी चर्चेत एकाकी किल्ला लढवला. उद्या 9 मे रोजी होणाऱ्या सभेत सत्ताधारी पक्षांचे वकीलही उपस्थित राहणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. परंतु या सभेत सत्ताधारी गटाचे नेते मंडळी आपली भूमिका ठामपणे मांडण्याच्या तयारीत आहेत. एकूणच उद्याची 9 मेची वादळी सभा ठरण्याची शक्यता आहे.